कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
Nandishwar Dweep. जम्बूद्वीपापासून सुरुवात केल्यावर आठवे नंदीश्वर द्वीप येते, ज्याचा वलय व्यास एकशे त्रेसष्ट करोड चौऱ्याऐंशी लाख योजन प्रमाण आहे. नंदीश्वर द्वीपाच्या प्रत्येक दिशेच्या मध्यभागी अंजन नावाचा पर्वत आहे, ज्याची उंची आणि तळापासून वरपर्यंत रुंदी चौऱ्याऐंशी हजार योजन आहे. हा पर्वत अंजन सदृश म्हणजे काळ्या रंगाचा आहे. या पर्वताच्या चारही दिशांना एकूण चार विहिरी आहेत. या सर्व विहिरी एक लाख योजन लांब आणि एक लाख योजन रुंद आहेत, म्हणजेच त्या समान चौरस आकाराच्या आहेत आणि वरपासून खालपर्यंत एकसारख्याच आहेत. त्यांची खोली एक हजार योजन आहे. ह्या विहिरी जलचर जीवांनी रहित व पाण्याने भरलेल्या आहेत. या विहिरींच्या चारही दिशांना वेदिका आहेत, तसेच चारही दिशांना एक एक वन देखील आहे. पूर्वेला अशोक, दक्षिणेला सप्तच्छद, पश्चिमेला चंपक आणि उत्तरेला आंब्याचे वन आहे, जे एक लाख योजन लांब आणि पन्नास हजार योजन रुंद आहेत. या विहिरींच्या मध्यभागी दधिमुख नावाचा पर्वत आहे. अर्थात नंदीश्वर द्वीपाच्या एका दिशेला चार दधिमुख पर्वत आहेत. सर्व दधिमुख पर्वतांचा रंग दह्यासारखा म्हणजेच पांढरा आहे व या पर्वतांची उंची व तळापासून वरपर्यंतची रुंदी दहा हजार योजन आहे. या विहिरींच्या दोन्ही बाहेरील कोपऱ्यांवर एक एक रतिकर पर्वत आहे. अर्थात नंदीश्वर द्वीपाच्या एका दिशेला आठ रतिकर पर्वत आहेत. सर्व रतिकर पर्वतांचा रंग तापवलेल्या सोन्यासारखा आहे. तसेच उंची व तळापासून वरपर्यंतची रुंदी एक हजार योजन आहे.
अशा प्रकारे एका दिशेला एक अंजन, चार दधिमुख, आठ रतिकर म्हणजे तेरा पर्वत आणि चार विहिरी आहेत. त्यामुळे चारही दिशांचे मिळून चार अंजन, सोळा दधिमुख, बत्तीस रतिकर म्हणजेच बावन्न पर्वत आणि सोळा विहिरी होतात. हे सर्व बावन्न पर्वत उभ्या असलेल्या ढोलकाप्रमाणे गोल आकारवाले आहेत. या प्रत्येक पर्वतावर एक अकृत्रिम चैत्यालय आहे. मी त्यांना भावपूर्वक नमस्कार करतो. या बावन्न मंदिरांमध्ये भवनत्रिका सोबत सौधर्म इत्यादी कल्पातील बारा इंद्र आणि इतर देव देखील नंदीश्वर द्वीपावर जातात. दरवर्षी आषाढ, कार्तिक आणि फाल्गुन महिन्याच्या अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत निरंतर दोन दोन प्रहरपर्यंत पूजा करतात.
धन्य धन्य है श्रावक ऐसे ज्ञान जो करते हैं, डोनेशन देने वाले कल्याण जगत का करते हैं.
जय जिनेंद्र. Thank you.
दान धर्म की महिमा से प्रभावना ही होती है. महावीर प्रभु की वाणी हर घर घर में जाती है. धन्य धन्य है श्रावक ऐसे ज्ञानान जो करते हैं, डोनेशन देने वाले कल्याण जगत का करते हैं.